संक्रांत सण जवळ आलेला आहे. घराघरात संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ पोळी बनत असते. टम्म फुगलेली अचूक प्रमाणासकट अतिशय छोट्या छोट्या टिप्स वापरून तोंडात विरघळेल अशी आणि खुसखुशीत तिळाची पोळी कशी करायची ती आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी एक वाटी तीळ, एक वाटी गूळ, 2 चमचे खसखस, थोडीशी वेलची पावडर, थोडंसं डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि जायफळ असं सर्व सामान आपण घेतलेलं आहे. आता सारण कसं तयार करायचं ते आपण बघूया. एक वाटी तीळ छान असे भाजून घ्यायचे खरपूस होईपर्यंत. चटचट आवाज आला आणि लालसर भाजले गेले की हे आपले परफेक्ट भाजले गेलेले तसं समजून आपण ते वेगळ्या पॅनमध्ये काढून घ्यायचे. आता इथे मी खसखस घेतलेली आहे 2 चमचे, ही सुद्धा मंद गॅसवर आपण भाजून घेऊया. थोडीशी लालसर झाली की तिला सुद्धा वेगळं काढून घेऊ. आता 2 चमचे डाळीचं पीठ हे आपण खरपूस असं छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. इथे आपलं पीठ भाजून झालेलं आहे, ते सुद्धा आपण आता बाजूला घेऊया. इथे मी तीळ आणि खसखस जे भाजलेले होते ते घेतलेले, त्याच्यात आता आपण जे डाळीचं पीठ भाजून घेतलं ते टाकलं आणि आता जायफळ किसून घातलं, थोडीशी वेलची पावडर घातली. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आणि छान थंड झाल्यानंतरच त्याच्यात गूळ मिक्स करायचा. आता हा गूळ मिक्स करून आपण छान हाताने एकजीव करून घेऊया, मिक्सरमधून वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपलं हे सारण तयार झालेलं आहे. अतिशय छान अशी कन्सिस्टन्सी त्याची आलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी थोडीशी खसखस वरतून घातलेली आहे आणि पुन्हा एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण पोळीच्या आवरणासाठी इथे कणिक भिजवून घेऊया. 1 कप गव्हाचं पीठ, त्यात 2 टेबलस्पून एवढे चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे अतिशय खमंग, खुसखुशीत आणि खरपूस अशी आपली ही पोळी तयार होणार आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे.
हे सर्व कोरडे जिन्नस छान एकत्र करून घेतले की त्याच्यात 1 टेबलस्पून साजूक गाईचं तूप हे कडकडीत करून घ्यायचं आणि मग त्याच्यात मोहन म्हणून असं घालायचं. ह्यामुळे वरचे कव्हर अतिशय खुसखुशीत होतं, कडक होत नाही आपली पोळी. आणि थोडंसं पाणी घालून चपातीपेक्षा कणिक थोडी घट्ट अशी मळून घ्यायची. तेल लावून एकजीव करून अर्धा तास ही झाकून ठेवायची आहे. आता हे पीठ पुन्हा आपण थोडंसं मळून घ्यायचं. गूळ पोळी आणि तिळाची पोळी आपण जेवढी पातळ लाटू तेवढी ती चवीलाही छान होते. त्यासाठी आता आपण हे सारण ह्याच्यात घालून घेऊया. जे नवशिके आहेत त्यांनी जर अशा पद्धतीने ही पोळी बनवली तर ती 100% ही फुगतेच आणि खूप छान होते. आपली पोळी लाटून झालेली आहे. अगदी कडेकडेपर्यंत हे सारण पोहोचलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण ही करून बघा. इथे आपली पोळी बघा किती छान फुगलेली आहे ते. आता आपण ती उलटून घेऊया आणि त्याला वरतून तूप लावूया. ह्या पोळ्या तुम्ही आरामात 15 ते 20 दिवस छान टिकतात. आणि हे सारणसुद्धा आपण जर बनवून ठेवलं तर हे महिनाभर छान राहतं. जेव्हा पाहिजे तेव्हा गरमागरम पोळी करून आपण खाऊ शकतो. आता हे दुसऱ्या पद्धतीने जसं आपण मोदक भरतो त्या पद्धतीने हे सारण मी ह्याच्यात घालून हे मोदकासारखं अशी करून घ्यायचं आणि मग पुन्हा आपण पोळी लाटून घ्यायची. ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही केल्यानंतर अगदी कडेकडेपर्यंत हे सारण पोहोचतं आणि खूप छान पोळी होते. कुठेही फाटलेली नाहीये आणि अगदी खुसखुशीत आणि छान आपली ही पोळी होणार आहे. थोडेसे बबल्स जेव्हा येतात तेव्हा ती लगेच उलटायची, कारण गूळ असल्यामुळे ही पोळी पटकन करपते आणि पातळ असल्यामुळे पटकन होते, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही.
ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर मला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मला लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जवळच्या बेल आयकॉनला तुम्ही प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर
पोहोचतील. आणि Golden Diary 708ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.